वाल्मिकी नगरचा भाजपला जाहीर पाठिंबा, चार उमेदवारांचे औक्षण करून बैठकीस सुरुवात. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक दोन हजार तेवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पंधरामध्ये निवडणुकीचा बिगुल वाजला असून याच अनुषंगाने आज वाल्मिकीनगर येथे एक महत्त्वपूर्ण बैठक उत्साहात संपन्न झाली. या बैठकीस वाल्मिकीनगरमधील महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरुवातीला भाजपचे चारही अधिकृत उमेदवार तेजश्री अमृत भोसले, राजू अप्पासो पुजारी, ज्योती नागेश पाटील आणि संतोष बाबूराव शेळके यांचे औक्षण करून त्यांचे स्वागत करण्यात आले आणि त्यानंतर बैठकीस सुरुवात झाली. या बैठकीस पैलवान अमृतमामा भोसले व नागेश पाटील हे देखील उपस्थित होते. उपस्थित नागरिकांनी आपल्या विविध नागरी समस्या उमेदवारांसमोर मांडल्या. चारही उमेदवारांनी त्या समस्या प्राधान्याने सोडवण्याचे ठाम आश्वासन दिले. यावेळी वाल्मिकीनगरमधील महिला व युवकांनी ठामपणे सांगितले की आमचा या चारही उमेदवारांना जाहीर पाठिंबा आहे. तुम्ही कोणतीही चिंता करू नका, आमचा विजय निश्चित आहे. आमचे मत फक्त भाजपलाच जाणार आहे. या घोषणेमुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या बैठकीस अनुष्का अमृत भोसले, तेजस्विनी युवराज मगदूम, सारिका सोनले, सारिका भगवान सोनाळे, मीना जाधव, शबाना शहा, सुप्रिया शिंदे, पृथ्वीराज युवराज मगदूम, विजय कुरणे, प्रथमेश कोळी, सोमनाथ मांगले, प्रकाश सावंत, योगेश कुरणे, धनंजय मांगले, ओंकार खराडे, आदित्य शेवाळे, आशिष तोडकर, अरविंद गुरव आणि सागर ठिगळे यांच्यासह अनेक नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. वाल्मिकी नगरमधील या जाहीर पाठिंब्यामुळे भाजपच्या उमेदवारांना मोठे बळ मिळाले असून प्रभाग क्रमांक पंधरामधील प्रचाराला नवी गती प्राप्त झाली आहे.